अशीच आमची माय असती. होय, छत्रपती शिवरायांचं वाक्य अगदीच बरोबर. छत्रपती शिवराय एका स्त्रीला आईप्रमाणे समजत होते. प्रत्येक स्त्रीमध्ये आई बहीण बघत होते किंवा त्यांनी समाजाला तेच सांगितलं होतं की स्त्रियांचा आदर करा, स्त्रीला आई बहिणीप्रमाणे बघा. एका पाटलाने स्त्रीवर अत्याचार केला तर छत्रपती शिवाजी महाराजांनी ते पाटलाचे हातपाय तोडले, ही शिक्षा दिली ती. हेही तेवढंच सत्य आहे. पण आत्ता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्रियांना अधिकार दिले, कायद्यानं स्त्रियाला अधिकार दिले, म्हणून एखादी स्त्री पुरुषावर अन्याय करू शकते का? करू शकते का? आणि जर मग एखादी स्त्री पुरुषांना नको त्या शब्दात घाण बोलत असेल, पुरुषांना ट्रोल करत असेल, पुरुषांना परेशान करत असेल, तरी सुद्धा पुरुषांना कुठलंही पाऊल उचलायचं नाही का? कारण काय? तर समजा एखाद्या पुरुषानं स्त्रीनं घाणेरडं बोललेलं असताना सुद्धा जर त्या स्त्रीला उत्तर दिलं आणि ती स्त्री पोलीस स्टेशनला गेली तर पहिलं स्त्रियांचं पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा ऐकून घेतलं जातं. त्या पुरुषाचं कोण ऐकून घ्यायला पण तयार नसतं. एखाद्या स्त्रीनं दोन डोळ्यातले अश्रू गाळले आणि सांगितलं की हा पुरुष मला असा करतो, की लगेच सगळे त्या पुरुषाला दोष देतात की नाही नाही तो पुरुषच चुकीचा असेल. का हो? त्यानं पुरुष म्हणून जन्म घेतला ही चुकी आहे का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्रियांना सगळे अधिकार दिले ही चुकी आहे. म्हणजे स्त्रियांचा कसाही नंगा नाच असला, स्त्रियांनी कसंही वागलं तरी पुरुषांनी सहन करायचं. एखादी परकी स्त्री कुठल्या पण पुरुषाचं नाव घेऊन त्या पुरुषांना नको नको त्या घाणेरड्या शब्दात बोलत असेल, ठीक आहे, एखादा नेता असेल, पुढारी असेल, कार्यकर्ता असेल, त्याचं जर एखाद्या स्त्रीला कार्य पटत नसेल तर त्या स्त्रीनं तिची भाषा योग्य ठेवूनच बोलणं गरजेचं आहे ना. पण ती स्त्री नको त्या, उदाहरण जरांगे पाटलांचंच आहे. जरांगे पाटलांचं काही लोकांना का आता काही लोक दलिंदर आहेत, त्यांना लाज वाटत नाही का स्वतःला मराठा म्हणून सांगायला? काही दलिंदर लोक जरांगे पाटील मराठ्यांसाठी संघर्ष करत आहेत तरी सुद्धा जरांगे पाटलांवर टीका करत आहेत. जरांगे पाटील काय हगला मुतला तरी त्याचं सोशल मीडियावर आता सोशल मीडिया दाखवणं गेली ह्या शब्दात बोलत आहेत. मराठा समाजाला जरांगे पाटील हगलेलं मुतलेलं बघायची हौस नाही. जे लोक म्हणतात ना की सोशल मीडिया आता जरांगे पाटलाचं हगलेलं मुतलेलं, त्या लोकांना त्यांचं हगलेलं मुतलेलं बघायचं होतं आणि सोशल मीडियाला दाखवायचं बंद केलं, ही दुःख त्या लोकांना आता वाटत आहे की आता आम्हाला तर बघायचं होतं, आता आम्हाला बघता येईना गेलं ना. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे म्हणले होते अशीच आमची माय असती, हे वाक्य बरोबर होतं. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातल्या जी माता माऊल्या होत्या ती त्या योग्यतेच्या होत्या. मी आता सगळ्याच म्हणत नाही. आता ज्या काही आहेत त्यांनी मर्यादा सोडून वागत आहेत, मर्यादा सोडून बोलत आहेत. मग अशा वेळेला जर एखादी महिला पुरुषांवर घा विनाकारण घाणेरडी टीका करत असेल, विनाकारण एखाद्या पुरुषाला घाणेरड्या शब्दात बोलत असेल, तर ते पुरुष त्या प्रकारे जर उत्तर दिलं तर बाकीच्यांना मग अशा महिलेला झोंबायची गरजच नाही, कारण जशाच तसे उत्तर मिळालं. ह्याच्यात आत्ता तुमच्या डोळ्यामध्ये पाणी येतं म्हणजे तो पुरुष आहे म्हणून त्यानं रडायचं नाही, स्वतःविषयी लढायचं नाही, काही नाही. का तर तो पुरुष आहे म्हणून तुम्ही त्या पुरुषाला काही घाण बोलणार, बेवड्या, गंजाड्या, दारुड्या, सडक्या, दलिंदर, तुम्ही ह्या शब्दात शिव्या देणार. बरं, ते जरांगे पाटील तुम्हाला आतापर्यंत कुठल्याच घाणेरड्या शब्दात बोलले नाहीत, तरी सुद्धा तुम्ही त्या जरांगे पाटलांना घाणेरड्या शब्दात बोलणार. आणि मग जर जरांगे पाटलांची साईट घेऊन कोण बोललं तर तुम्ही सगळ्या त्या लोकांना, मग जर कुणी त्या जरांगे पाटलांची साईट घेऊन बोललं तर तुम्ही सगळ्या लोकांना मुघली मराठा म्हणणार, तुम्ही त्या लोकांची आई बहीण काढणार, तुम्ही त्या लोकांना घोडे लावणार. मग तुम्ही एक स्त्री असून असं घाणेरड्या शब्दात बोलणार, तुम्ही जरांगे पाटलांवर घाणेरड्या शब्दात बोलणार आणि तुम्हाला जर कुणी उत्तरं दिले तर मग तुमच्या जीवाला लागणार. नाही, मी स्वतः म्हणते अहो वैचारिक वाद आहेत, समोरच्याचे आपल्याला विचार पटत नाहीत तर ती सभ्य भाषेत मांडा ना. तुम्ही पाक समोरच्याची त्या जरांगे पाटलांची आई माय काढताय, बेवडा, दारुड्या, गंजाड्या, नंग्या, पुंग्या काय बोलताय. आणि जर तुम्हाला कोणत्याच भाषेत उत्तरं दिले तर मी एक स्त्री आहे ही कमजोरपणा दाखवताय तुम्ही. मग तुम्ही स्वतः बोलताना एक स्त्री आहे हा का विचार करत नाही? एखाद्या पुरुषानं जर तुम्हाला जरांगे पाटलांविषयी वाईट बोलल्यावर जर पलट उत्तर दिलं तर अशा वेळेला तुम्ही रडताय, तुमचे अश्रू ढाळताय आणि सांगताय की मी एक स्त्री आहे म्हणून मला तुम्ही असं बोलताय. मग तुम्ही एक स्त्री आहेत हे भान तुम्ही स्वतः ठेवा ना. तुम्ही त्या जरांगे पाटलाची आईमाय काढताय, त्या जरांगे पाटलाला नको त्या शब्दात बोलताय, बेवड्या पिवड्या घोडे लावताय, तेव्हा तुम्ही स्वतःला स्त्री आहेत हा विचार नाही करत. पण जर का तुम्ही असं बोलल्यानंतर तुम्हाला कुणी उत्तर दिलं की तेव्हा तुम्ही ओरडून सांगताय की माझे छत्रपती शिवाजी महाराज असं म्हणले होते, तुम्ही ओरडून सांगताय. मग तुम्ही घाणेरड्या शब्दात आधी तुम्ही सुरुवात करताय बोलायला, तेव्हा तुम्ही विचार नाही करत का की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातल्या ज्या स्त्री होत्या, स्त्रिया होत्या, अरे त्यांनी आपल्या महाराष्ट्रासाठी किंवा स्वराज्य निर्माण करण्यासाठी स्वतःच्या पोराला अर्पण केलेलं आहे आणि तुम्ही मराठीचे लोक अधिकार मागत आहेत, त्या अधिकाराच्या सुद्धा विरोधात जात आहेत कुठल्या एका पक्षासाठी.
जरांगे पाटील गोरगरीब मराठा समाजाच्या आरक्षणासाठी संघर्ष करत आहेत, तुम्ही त्याच्याही विरोधात जात आहेत. तेव्हा तुम्ही एक स्त्री आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातल्या स्त्रिया कशा होत्या, माता माऊल्या कशा होत्या, हा तुम्ही विचार करत नाहीत. मान्य आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातल्या स्त्रीनं तलवार उचललेली आहे, तलवार उचलली, पण ती तलवार कशासाठी उचलली? स्वराज्य निर्माण करण्यासाठी. ह्या स्वराज्यात जी मुघल साम्राज्य असेल किंवा जे बाकीचे साम्राज्य होते ते महाराष्ट्रातल्या गोरगरीब महिलांवर अत्याचार करत होते, गोरगरीब कुटुंबावर अत्याचार करत होते आणि हे अत्याचार थांबवण्यासाठी माझ्या जिजामातानं तलवार उचलली आणि छत्रपती शिवाजी महाराजांसारखा पुत्र जन्माला घातला. पण तुम्ही काय करताय? जे गोरगरीब मराठा समाजाला आरक्षण भेटावं किंवा जी गोरगरीब जे समाज आहे त्यांना न्याय मिळावा म्हणून जरांगे पाटील संघर्ष करत आहेत आणि तुम्ही कुठल्या तरी एका पक्षासाठी जरांगे पाटलांनाच नाही तर पूर्ण मराठा समाजाला विरोध करून तुम्हाला तो कोण व्यक्तीनं काय थोडं बोललं की तुम्हाला राग येतो, तिथं तुम्ही रडताय, सांगताय की मी एक स्त्री आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज असं बोलली होती, बरोबर आहे. पण तुम्ही जो मराठा समाज इथं आले पुण्यामध्ये आंदोलनाला, त्या मराठा समाजाला तुम्ही स्वतः घाणेरड्या भाषेत म्हणले की बुधवार पेठेत गेले, मग त्यावेळेला तुम्ही विचार नाही केला की अरे आपण एक स्त्री आहोत आणि आपण आपल्याच समाजाविषयी ह्या घाणेरड्या शब्दात नको बोलायला. आणि ते अशा वेळेला तुम्ही समाजावर बोट उचलत असताना तुम्हाला एखाद्यानं जर काय वाईट बोललं तर मग तुम्ही मी स्त्री नावाचा सहारा घेताय, रडताय आणि हमदर्दी मिळवताय समाजाची. वा रे स्त्री, पण तुम्ही स्वतः कुणावर तरी तुम्ही जरांगे पाटलांच्या अंडरपॅन्टीविषयी बोलताय, त्यांच्या गोट्या डोक्यात गेल्या इथपर्यंत बोलताय, ते हागले मुतले इथपर्यंत बोलताय, त्यावेळेला तुम्ही स्त्री नाही आहेत का? आणि मग एखाद्या पुरुषानं उत्तर दिलं तर तो पुरुष म्हणून तुम्ही त्याला घाणेरड्या शब्दात बोलताय की मी एक स्त्री आहे, एक अबला आहे सांगण्याचा तुम्ही प्रयत्न करताय का? अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातली स्त्री ही न्यायानं चालत होती, न्यायासाठी संघर्ष करत होती. त्या स्त्रीच्या डोक्यावरचा पदर खाली पडला नाही कधी, पण पदराच्या आत जे त्यांचं डोकं होतं त्या डोक्यात मात्र स्वराज्याचेच विचार होते, गोरगरीब मराठ्यांचे विचार होते. आता तुमच्या डोक्यात फक्त इलेक्शनचे, राजकारणाचे विचार की कोणता पक्ष निवडून दिला पाहिजे, कोणत्या पक्षामध्ये काय झालं पाहिजे. तुम्ही त्या शरदचंद्रजी पवारांना वाकड तोंड्या, त्या सुप्रियाताई सुळेंना नको त्या शब्दात का? ज्या वेळेला तुम्ही सुप्रियाताई सुळेंना नको त्या घाणेरड्या शब्दात बोलताय तेव्हा तुम्ही एक स्त्री नाहीत का? एक स्त्री असून तुम्ही एका स्त्रीविषयी नको ते बोलताय. तिनं तर कधी तुमचं नाव पण घेतलेली नाही, टॉयलेटला गेलेच पण तिनं नाव घेतलं नसेल, तरी सुद्धा तुम्ही त्या सुप्रियाताई सुळेंना नको त्या शब्दात बोलताय.
ती सुषमा अंधारे, ती पण एक स्त्रीच होती, तिला पण नको त्या शब्दात बोलताय. मान्य आहे, सुषमा अंधारेचे विचार तुम्हाला जसे पटत नाहीत तसे आम्हाला पण पटत नाहीत, पण आम्ही त्यांना गलिच्छ भाषेत बोललो नाही. एक स्त्री आहे म्हणून आम्ही त्यांना सभ्य भाषेतच उत्तरं दिली. पण तुम्ही स्त्री आहे का विचार करत नाहीत, पुरुष आहे का विचार करत नाहीत. तुम्ही डायरेक्ट स्त्री जरी असली तरी तुम्ही स्त्रीच्या चारित्र्यावर तुम्ही स्वतः एक स्त्री असून डाग डाग लावताय स्त्रीच्या चारित्र्याला. तेव्हा तुम्ही विचार नाही करत की आपण जिच्या चारित्र्यावर डाग उडवतोय, जिची इज्जत आपण सोशल मीडियावर काढतोय, ती एक स्त्री आहे. आणि ती स्त्रीची इज्जत म्हणजे एक काचाचं भांडं असतं. तुम्हाला हे नाही कळत? अरे तुम्हाला इज्जतच नाही. तुमच्यासारखे दलिंदर लोक पैदा करताना ना त्या सोन काय म्हणतात त्या इंदिरा गांधीनं सगळीची नसबंदी नाही केलेली, पण तुमच्यासारख्या दलिंदर अवलादी पैदा करताना तुमच्या बापाची नसबंदी केल्यानंतरच पैदा झालेल्या तुम्ही अवलादी आहेत. तुम्ही स्वतः स्त्रियांना टार्गेट करताय, ट्रोल करताय, किंवा तुम्ही स्वतः आत्तापर्यंत जरांगे पाटलांचं दोन वर्षापेक्षा जास्त आहे की आरक्षणासाठी आंदोलन चालू आहे. त्या आंदोलनामध्ये जरांगे पाटलांनी कधीही नाव घेतलेलं नाही, कधीही कुणाचं नाव घेतलं नाही. म्हणजे फक्त आणि फक्त सरकाराच्या विरोधात ती संघर्ष करत आहे. त्यांच्या व्यतिरिक्त त्यांनी कधी कुणाचं नाव घेतलं नाही, कधी कुणाला वाईट बोलले नाहीत. तरी सुद्धा वारंवार वारंवार, आणि तुम्ही स्वतः सांगताय की मी त्याच्यावर बोलायचं बंद केलं. रोज त्यांच्या नावाचा एक व्हिडिओ पडतो रोज, तरी म्हणजे किती सत्यता आहे तुमच्या भाषेत, किती सत्यता आहे तुमच्या शब्दात. आणि मग जर का पब्लिकनं तुम्हाला काय थोडं उत्तर दिलं की तुम्ही ती मुघली मराठा, हं? नसबंदी केलेल्या बापाचा मराठा, वा, म्हणजे तुम्ही इतरांना, मग ती राजकीय नेते असू देत किंवा राजकीय नेत्यातल्या महिला असू देत किंवा इतर कोणत्या महिला असू देत, तुम्ही त्यांना एक स्त्री म्हणून सुद्धा विचार करत नाहीत, घाणेरड्या शब्दात बोलताय. अरे कर्माचं फळ आहे हे, कर्माचा फेरा फिरून येतो. आणि जेव्हा मग कर्माचा फेरा फिरून येतो तेव्हा तुम्ही रडायचं नाटक करताय, समाजाला मी एक स्त्री आहे ही सांगायचा प्रयत्न करताय, आणि त्यावेळेला तुम्ही छत्रपती शिवरायांचे उदाहरण देताय. वा, छत्रपती शिवाजी महाराजांनी ना अन्याय तेथे प्रतिकार, जिथं अन्याय होत असेल ना तिथं प्रतिकार करा म्हणले, पण आपणच अन्याय करून आपणच पुन्हा अश्रूंचा सहारा घ्यायला नाही सांगितलेलं त्यांनी, कधीच नाही सांगितलेलं. पण तुमचे मात्र हे नाटकं चालू असतात. आतापर्यंत तुम्ही कितीतरी कितीतरी पुरुषांना घाणेरड्या शब्दात बोलले, जेणेकरून त्या पुरुषांना तुमचं नाव पण माहीत नाही, त्या पुरुषांनी कधी तुमच्यावर शब्द पण काढला नाही. तर तुम्ही आतापर्यंत कितीतरी राजकीय पुरुषांना घाणेरड्या, त्या अमोल कोल्हेला घाणेरड्या शब्दात बोललेत, सुप्रियाताई सुळेंना बोललेत, शरदरावजी पवारांना पण बोललेत, उद्धव ठाकरेंना पण बोललेत. तुम्ही एका म्हणजे फक्त भाजपच्या लोकांच्या व्यतिरिक्त तुम्ही एकाला सुद्धा सोडलेलं नाही. अहो ती कालची किती घटना डेंजर घडलेली आहे काल परवाची, त्या पोराला किती मारहाण केली त्याच्याविषयी का तुम्ही एक शब्द नाही काढू शकत? पण तुम्ही पुरुषांना नको त्या शब्दात बोलणार आणि मग एखाद्या पुरुषानं जर तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न केलं तर मी एक स्त्री आहे आणि स्त्रीला हे असं का बोलले म्हणून विचारणार. मग एक स्त्रीच जर पुरुषांवर अशा प्रकारचे अन्याय करत असेल तर पुरुषाने गप्पच बसायचं का? का तर कायद्याने स्त्रीला सगळे अधिकार दिले म्हणून का शांत राहायचं पुरुषांनी? आणि काय चुकीचं केलं मग त्यांनी? नाही नाही मी म्हणत नाही कुठल्याच पुरुषांनी स्त्रीला घाणेरड्या भाषेत बोललंच नाही पाहिजे. हा, एखाद्या पुरुषानं उत्तर दिलं की तुम्ही त्याची आई बहीण काढणार, आईला इकडं पाठव, आईला तिकडं पाठव, मग तुम्ही कितीतरी पुरुषांच्या, कितीतरी राजकीय पुरुषांच्या विरोधात बोललेत, घाण बोललेत. का हो तुम्ही तुमच्या आईला त्यांच्याकडेच पाठवलं होतं का अशा घाणेरड्या शब्दात बोलण्यासाठी? कारण कोण कुणाचं बोलून घेत नाही विनाकारण. मग तुम्ही का बोललेत? आणि जेव्हा तुम्हाला कोण बोललं तर तुम्ही मी स्त्री आहे ही सांगण्याचा प्रयत्न करताय आणि एक स्त्री पुरुषांना नको त्या शब्दात विनाकारण बोलते, याचं काय? विचार पटत नाही तर सभ्यपणात मांडा ना, मांडू नका आम्ही म्हणतच नाही, पण त्याची भाषा व्यवस्थित ठेवा. नाहीतर मग कसं कर्माचं फळ आहे हो, फिरून तिथं येणारच, हे सगळ्यांनाच माहिती आहे, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. आपल्या कर्माचं फळ हे फिरून त्याच ठिकाणी येत असतं.